म्हणजे त्यांचा अत्यंत महत्त्वाचा आवडीचा विषय होता. आपल्या महानुभाव पंथामध्ये अनेक पिढ्यांमध्ये त्यांची प्रसाद बांधणीची कला आदर्श घेऊन पुढे प्रसाद बांधण्या सुरू झाल्या. अनेक पिढीमध्ये त्यांच्या पिढ्यांना त्यांच्या त्या कलेचा उपयोग झाला. असे हे आदरणीय श्रद्धेय पायघन बाबा यांना मागं म्हणायचंय, जयतु मंगला देवा अमंगला शुद्ध करावे, ज्योत कैवल्याची देवा दर्शवी प्रभू.